जय लक्ष्मी माता. तुम्ही ज्याच्यासारखं व्हायचं ठरवाल तसं तुम्ही व्हाल. त्यासाठी आपल्याला काही चांगल्या सवयी लावून घ्यायला लागतील. त्यामध्ये नेहमी दूरदृष्टी बाळगा. आपल्याकडे दूरदृष्टी आणि सारासार विचार करायची सवय असेल तर आपल्याला आपोआपच आपल्या गतकाळाच्या परिस्थितीचं अवलोकन होतं. त्यामुळे आपल्याला आपल्या भूतकाळातील परिस्थिती आणि आपल्या मर्यादा समजतात. या दूरदृष्टीच्या ताकदीमुळे आपण अजून अस्तित्वात नसणाऱ्या गोष्टी पाहू शकतो, त्या निर्माण करू शकतो आणि प्रत्यक्षात उतरवू शकतो. दूरदृष्टी असेलच तर तुमचा स्वतःचं असं ध्येयवाक्य तुम्हाला दिशा आणि प्रेरणा देण्याचं काम करेल. त्यामुळे भविष्यात यश मिळवण्यासाठी आज जे करायला हवं त्यावर तुमचं लक्ष केंद्रित होईल. नेहमी उद्देशांची जाणीव ठेवणे. आपण पाहिल्याप्रमाणे जीवनात दूरदृष्टी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण त्या स्वप्नांच्या मागे एक चांगला सबळ उद्देश नसेल तर ती स्वप्न, ध्येय सहजतेने कोसळू शकतात. तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारणं अतिशय महत्त्वाचं आहे की आपल्याला जे काही मिळवायचं आहे ते का मिळवायचं आहे, त्याच्यामागे काय उद्देश आहे. केवळ ज्यांना यशस्वी उद्योजक व्हायचं आहे त्यांच्यासाठीच नाही तर आपल्यापैकी प्रत्येकासाठीच ही गोष्ट महत्त्वाची आहे. आपण जे काही करत आहोत त्यामागील आपला उद्देश काय आहे हे माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रज्ञांच्या मते आपला चांगला उद्देश किंवा निग्रह आपल्याला सुस्थितीत नेतोच, पण त्याचबरोबर आपली आयुमर्यादाही वाढवतो, कारण उद्देशामुळे आपल्या जगण्याला एक सबळ कारण मिळतं. सवय 3, मनापासून आवडेल तेच करा. अशी असंख्य कारणं आहेत ज्यासाठी आपण आपल्याला आवडेल असाच व्यवसाय निवडला पाहिजे. स्पष्टच आहे, जे तुम्हाला आवडतं ते करू लागलात तर काम करण्यासाठी तुम्हाला आतून प्रेरणा मिळेल. आपोआपच तुमचं उत्पादन वाढेल. तुम्हीच जर तुमच्या कामावर प्रेम करत असाल तर आपोआपच तुमचं उत्पन्न वाढेल. आपल्या कामामुळे होणाऱ्या परिणामांवर तुम्ही जर ठाम असाल तर बरोबरीच्या लोकांनाही प्रेरणा मिळेल. त्यामुळे तुम्ही यशस्वी, प्रभावी बनाल. सवय 4, तुम्ही तुमचा विश्वास तपासून बघा. तुमचा विचार हाच विश्वास असतो. तुमचे विचार हेच तुमचे शब्द बनतात आणि तुमचे शब्द हेच तुमची कृती बनते. तुम्ही जर कृती करत असता त्याच तुमच्या सवयी बनतात. तुमच्या सवयी याच तुमची तत्त्व बनतात आणि हीच तत्त्व तुमची नशीब घडवतात. म्हणून तुमचा विश्वासच तुमचं प्रारब्ध ठरवतो. प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती, प्रत्येक सवय आणि तुमच्या सर्व गुणांचं मूळ हे तुम्ही कसा विचार करता आणि काय विचार करता यामध्ये असतं. तुम्ही कशावर विश्वास ठेवता? तुम्ही तुमच्यावर आणि तुमच्या भविष्यावर कसा विश्वास ठेवता? हे असे साधे पण महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे आपण रोजच्या आयुष्यात विसरून जातो. आपल्या विचारांमधून, रोजच्या जीवनातून आपला विश्वास व्यक्त होत असतो. तो स्वतःचा विश्वास दररोज तपासून पाहण्याची सवय ठेवा. सवय 5, प्रत्येकाने दररोज अत्यंत उत्कटतेने जगले पाहिजे. आपण सगळेच एक दिवस मरणार आहोत. हे मी तुम्हाला घाबरवण्यासाठी किंवा धक्का देण्यासाठी सांगत नाही, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल करून ते आनंदाने व्यतीत करावं त्यातील सर्व अनुभव घ्यावेत त्यासाठी सांगत आहे. तुम्ही जर मृत्यूबद्दल विचार करत असाल तर मृत्यू हा सुद्धा वाईट नाही. त्यातील वाईट गोष्ट म्हणजे आपल्याला एकदाच मिळणारं आयुष्य आहे आणि ते कसं घालवायचं हा आपण विचार करीत नाही. काही माणसे आलेला दिवस रटाळपणे घालवत असतात. जसं आयुष्य चाललं आहे तसंच ते घालवत असतात. कोणत्याही ध्येयाविना, कोणत्याही छंदाशिवाय रोजचं जीवन घालवतात. घड्याळाच्या काट्यांवर काम करत राहतात. पण विचार करा की सकाळी जागे झाला आहात आणि तुमच्या आवडीच्या सर्व गोष्टी तुम्ही करणार असाल तर तुम्हाला किती उत्साही वाटेल. कल्पना करा की रोज तुमची सकाळ जर उत्साही, उत्कट आणि चैतन्याने भरलेली असेल तर? असं असेल तर तुमचं जीवन आजच्या तुलनेने किती वेगळं असेल. सवय सहावी, तुम्ही दिखाव्यासाठी किंवा दाखवण्यासाठी काही करू नका. म्हणजेच काही जणांना सवय असते समोर आलंय म्हणून करायचं किंवा कोणाला दाखवण्यासाठी काही करायचं, असं करू नका. तर मनापासून करा. हीच आयुष्यातील कितीतरी गोष्टींची गुरुकिल्ली आहे. खोटेपणाने, दिखाव्यासाठी काहीही करू नका. कुठलीही गोष्ट करत असल्याचा अभिनय करू नका, तर मनापासून करा. याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे रोजचा व्यायाम. बरीचशीच माणसं व्यायामाच्या नावाखाली फक्त हालचाली करत असतात आणि मग आपल्या प्रिय व्यक्तींवर प्रभाव पाडण्यासाठी मोठमोठी वजनं उचलतात. परिणामी त्यांच्या शरीराचा आकार बेढब होतो. त्यापेक्षा त्यांनी जर त्यांच्या वर्कआउटच्या गतीवर लक्ष केंद्रित केलं तर त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. त्यांच्या शरीराचा आकार बेढब होणार नाही. दिखाव्यासाठी काही गोष्टी करू नयेत. आपल्या आयुष्यातील खूप गोष्टींसाठी हाच नियम लागू होतो. म्हणून कोणतीही गोष्ट मनापासून आणि सच्चेपणाने करा. सवय सातवी, पुढे चला किंवा पुढे निघून जाणे. तुम्हाला हे समजलं पाहिजे की कधी एखादी गोष्ट सोडून द्यायची आणि आपण आपल्या मार्गाने पुढे निघून जायचं. मग ती तुमच्याकडून झालेली एखादी चूक असेल किंवा दुसऱ्याने एखादी तुम्हाला न आवडणारी गोष्ट केलेली असेल. कधी कधी कितीही विचार करून किंवा काळजी करून परिस्थिती सुधरत नाही. अशावेळी त्यामध्ये कितीही वेळ घातला तरी त्याचा काही उपयोग होत नसतो. मग तिथे वेळ वाया घालवून काय उपयोग? उलट त्या गोष्टींवर जास्त विचार करत बसलात तर तुम्हाला त्रासच होतो. म्हणूनच दुसऱ्यांना आणि स्वतःला क्षमा करायला शिका. तुमच्या कम्फर्ट झोनमधून थोडंसं बाहेर पडून एक पाऊल पुढे जाण्याचं धैर्य दाखवा. त्या क्षणी ते खूप कठीण वाटेल, पण विश्वास ठेवा, त्याचा तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही. या आहेत जीवनविषयक यशस्वी लोकांच्या सवयी. या सवयी तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.